नमस्कार. आज आपण Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचा अद्भुत चमत्कार बघूया. मी भूपेंद्र, गोंदिया येथे राहतो. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या अपार आशीर्वादांनी सत्यलोकमध्ये मी सेवा करत आहे. प्रत्येक सेवेने मला फक्त प्रचंड आनंद व समाधानच दिले नाही, तर माझ्या भौतिक आयुष्यात मला अकल्पनीय अनुग्रहही दिला. परम करुणामयी Sri Paramjyothi Bhagavati भगवानांनी माझ्यावर अनुग्रहाचा वर्षाव केला व मला यशस्वीरित्या टायरची तीन दुकानं उघडण्याची संधी प्रदान केली. आधी जे अशक्य दिसत होते ते आता हळूहळू सहजपणे प्रकट झाले होते. ही फक्त Sri Paramjyothi Bhagavati भगवानांची कृपा होती. सत्यलोकमध्ये सेवा हा माझ्या आयुष्यातील भरभराट व विकासाचा पाया आहे. माझ्यावर अशा आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या चरणी माझी अपार कृतज्ञता. जय बोलो ऐश्वर्य प्रदाता Sri Paramjyothi Bhagavati भगवान की जय.